जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी मित्रांसाठी अतिशय महत्त्वाची सूचना आहे. अतिवृष्टीमध्ये ज्या पण शेतकऱ्याचे नुकसान झालेलं आहे, अशा सर्व शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई जाहीर झालेली आहे. हो, राज्य सरकारकडून शेतकऱ्यांसाठी हेक्टरी 13,600 रुपये नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. हो, आता यामध्ये सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया, त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करून व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग जरा न घालता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टीग्रस्त सर्व शेतकरी मित्रांना दिलासा, कारण सरकारने दिलेले आहे शेतकऱ्यांसाठी 73 कोटी 11 लाख निधी मंजूर करून दिलेला आहे. राज्यातून जून आणि ऑगस्ट दरम्यान झालेले अवकाळी पाऊस आणि मुसळधार पावसामुळे शेतपिकाचा मोठा फटका बसला. राज्य सरकारने केलेले शेतपिकाचे पंचनामानुसार शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी 73 कोटी 91 लाख 43 हजार रुपयाची आर्थिक मदत जाहीर केलेली आहे. म्हणूनच सर्व शेतकऱ्यांना आता इथून पुढे एक मेसेज पडेल, जर तुम्ही पीक पाहणी केली असेल तर तुम्हाला हे आपल्याला तुम्हाला जे अतिवृष्टीग्रस्त सर्व शेतकऱ्यांना दिलासा मिळून जाईल. जर तुम्ही पीक पाहणी केली असेल तर तुम्हाला हे पैसे मिळून जातील. जर कोणी पीक पाहणी केली नसेल तर अजून पण पीक पाहणी करून घ्या. जर तुम्हाला पीक पाहणी करता येत नसेल तर कमेंट करा, आपण पीक पाहणीवर एक व्हिडिओ बनवू. तशा प्रकारे तुम्ही पीक पाहणी करा व तुमचे जे पण नुकसान झालेले आहे ते नुकसान तुमच्या डायरेक्ट बँक खात्यामध्ये वर्ग करण्यात येईल. आता हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ जर आपण माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला आत्ताच एक लाईक करून व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांना पण ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोच झाली पाहिजे. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला पीक विमा म्हणजे आपले पीक पाणी जर करता येत नसेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा, तुम्हाला पीक पाण्याचा एक व्हिडिओ आपण बनवून टाकू. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.